Storyymanch सादर करीत आहे शंकर पाटील लिखित कथा उमाळा. आमची आजी मेली तेव्हा मी लहान होतो. आठ नऊ वर्षांचा असेन. दुसरी का तिसरीच्या वर्गात होतो. असा मी लहानच होतो. दसरा दिवाळीला विजार घातली तर माझी मला नाडी बांधता येत नव्हती. शाळेत लघवी लागली म्हणजे पंचायत व्हायची. मोठी पंचायत व्हायची. मोठी पोरं मुद्दाम नाडी ओढायची. अजून तांब्या घेऊन जात नव्हतो. अशा काळातली ही गोष्ट. पण मला सगळं आठवतं, घडलेलं सगळं काही. एकदा आमच्या आजोळचा निरोप घेऊन कोणी आलं. आम्ही गेलो कसं, आलो कसं, हे सगळं सगळं आठवतं. तो दिवस अजूनही मला चांगला आठवतो. उन्हाळा होता. तिन्ही सांजेची वेळ होती. एका अंगानं आभाळ भरून आलं होतं. ढग गडगडत होते. विजा चमकत होत्या. आईला बिलगून मी सोप्याला बसलो होतो. एवढ्यात एक वीज चमकली. लक्कन प्रकाश पडला. डोळे दिपले. मी आईच्या कुशीत तोंड घातलं आणि काड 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 अशी वीज कडकडली. सगळं घर हादरल्यागत झालं. माझ्या कानावर हात ठेवत आई म्हणाली, कुठंतरी पडली बाबा, अंगणात ऐदान तर टाकू. असं म्हणून ती उठली. मीही उठलो. आत जाऊन तिनं चटणी कुटायची पहार आणली. मी म्हटलं, दे टाकतो अंगणात. बाबा तू पायाळू हायस, तू कुठं जातोस बाहेर, बस इथंच. असं म्हणून आमचा भला मोठा सोफा ओलांडून ती बाहेर गेली आणि लगेच अंगणात ती पहार टाकून भरकन माघारी आली. मी लगेच बिलगलो. ती म्हणाली, इथं बसायला नको, लय मोठ्याने ईज पडायला लागल्या, चल आत जाऊन बसू. सोप्याला न बसता आम्ही आत येऊन दाराच्या तोंडाशी बसलो. एवढ्यात भरारा वारंही सुटलं. सोप्यावर मधोमध सळईला टांगलेला कंदील हेलकावे खाऊ लागला. आई त्या कंदिलाकडे बघत बोलली, दिवा येतोय काय किर, सारखं भडकाय लागलाय बघ. वहिनी म्हणाली, विजवून ठेवू काय? मागं बघत आई तिला म्हणाली, तिने सांजला लावलेला कंदील इजवतीस होय, किती शहाणी आहेस बाय. अव काच आणि तडकल म्हणून म्हणलं म्हणून म्हणलं अगं लय शहाणी ग तू. यावर वहिनी काहीच बोलली नाही. आपल्या मुलाला आईच्या मांडीवर ठेवून ती गप्प आत निघून गेली. तीन वर्षांचं ते पोर माझ्या आईला बिलगलं. अंगावरच्या पदरात लेपटून ती त्याला म्हणाली, राजेंद्र, अय राजेंद्रा, दुधू बिदू पेला का काय बाबा?
आई त्याच्याशी बोलत राहिली. मी आपला बाहेर बघत राहिलो. मध्येच आई मला म्हणाली, अजून तुझा अण्णा का आला नाही र? मी म्हटलं, येईल की आता. बाहेर आभाळाकडे बघत ती म्हणाली, अरे कवाच्या काय आभाळ असं भरून आलं ह्या, ईज व्हायला लागल्या त्या, ढग गडगडायला लागल्यावर रानातनं लगेच निघून यावं का नाही? एवढ्यात एक सायकल येऊन अंगणात उभी राहिली. आईनं मला विचारलं, कोण आलंय र? मीही बघत राहिलो. एक छळकाटा माणूस विजार आणि गांधी टोपी घालून घराकडे बघत उभा होता. कोणी ओळखीचा दिसत नव्हता. आई मोठ्यानं म्हणाली, कोण हाय? मी नागू मास्तर हो. हा या की, असं म्हणून आई उठली. आतनं एक पाण्याचा तांब्या आणून सोप्याला ठेवला. सायकल जोत्याला लावून मास्तरांनी पाय धुतले, चूळ भरली. एवढ्यात आईनं जाजम पसरलं. रुमालानं तोंड पुसत ते जाजमावर बसले. आई म्हणाली, असं अवचित कसा आला मास्तर? अव मुद्दाम सांगावा द्यावा म्हणून आलोय. कसला? काय कळलं नाही होय? हेलकावे घेऊन कंदील भडकत होता. भक्क करून दिवा मोठा होत होता आणि पुन्हा लहान होत होता. त्या कंदिलाकडे बघत आईनं विचारलं, काय? नाही बाबा. काय झालंय? अहो आजीला जास्त झालंय. जास्त? तर हो. आचारी का बिचारी झाल्यागत आई थोडा वेळ तोंडाकडे बघत राहिली आणि आतल्या किनऱ्या आवाजात बोलली, नाही हो, अहो एकाला दोन चुलत भाऊ माझं, तिथं असून बी कुणी एकानं कळू दिलं नाही बघा. अहो आज पंधरा तीन वार झालं, अंथरुणाला खेळून हाय. बघितलं का? तर तुमच्या किनीचा अण्णासाहेब तो बी येऊन तळ ठोकून बसलाय तिकडं. तो कवा आलाय? आणि अहो पाटलीनबाई, त्याला येऊन आज आठ रोज झालं की. एवढ्यात अंगणात गाडी आली. अण्णा रानातनं आले. कोणीतरी सोप्यात बसलेलं बघून त्यांनी बाहेरनंच विचारलं, कोण आलं या? हे नागू मास्तर आलेत बाबा, तुमच्या आजोळासनं काय हे सांगाव घेऊन आलेत बघा. काय हो मास्तर, काय सांगावं आणलायसा? असं म्हणत ते जोता चढून वर आले. एकदा मागं वळून गड्याला म्हणाले, अय कुळव, ते जास्तानाला ठेव आणि बैलांना वैरण बिरण घालून मग जेवायला जा आणि लवकर ये बरं का. असं म्हणून हातपाय न धुताच अण्णा सोप्यावर बसले. आणि मास्तर म्हणाले, अण्णा अव तुमच्या आजीला जास्त झालंय हो. जास्त? अव तर हो, काल मी बघायला गेलतो, आता काय खरं वाटत नाही बघा. अरे मग कळवलं कसं नाही आम्हाला? मास्तर बोलले, तेच मला काल तिथं कळलं. बायको मला म्हणाली निदान तुम्ही तरी जाऊन सांगून या. आज शनिवार, सकाळची शाळा करून दुपारी ऊन खाली झाल्यावर निघालो. म्हणलं तुमची तोंड भेट तर होईल.
म्हणजे एवढं जास्त आहे वय? अहो तर हो, आज दोन रोज झालं तोंड जातं येतंय. आता काय म्हातारीचं खरं वाटत नाही बुवा. हम्म असं करून अण्णांनी एक सुस्कारा सोडला आणि ते आईला म्हणाले, बघा इळेला नडीला दिलं घेतलं म्हणून हे मास्तरच आपल्या मनानं सांगायला आले. पण एकाला दोन चुलत भाऊ तिकडं गावात आहेत. मामा म्हणायचं आमचं. आई म्हणाली, किनीचा तुमचा माऊस भाऊ आहे का नाही, ती बी येऊन तळ ठोकून बसलाय म्हण. अण्णासाहेब होय? होय. मास्तर म्हणाले, आपल्या बायका पोरांना घेऊन आलाय. आज आठ रोज झाला असतील बघा. हा सगळा गोतावळा तिकडं जमा झालाय आणि पोटच्या लेकीला कसं कळवलं नाही हो मास्तर, असं आई तळमळून म्हणाली आणि तिनं डोळ्यांना पदर लावला. मास्तर म्हणाले, काहीतरी डाव दिसतोय बघा. रानाच्या ते काहीतरी वाटण्या करायचं चाललं होतं. वाटण्या? असं म्हणून अण्णा बोलले, ते काय म्हणून? माझ्या राजेंद्रला दत्तक दिल्यावर वाटण्या कशा करत्यात? आणि ह्या गेल्या दिवाळीत आजी म्हणत होती की पोराला ठेवून जा म्हणून. ते सगळं खरं आहे हो, पण ते दत्तक देऊन तुम्ही लवकर कागदपत्र करून मोकळं व्हायला पाहिजे होतं. यांची काहीतरी उलाढाल चालली आहे बघा. अण्णा म्हणाले, अ बरं झालं तुम्ही सांगायला तर आला हो. अण्णा हे असं आहे ना, असं म्हणून ते बोलले, माझी बदली इथं झाली तेव्हा वर्षभर अन्न खाल्लं की हो तुमचं. मिठाला जागायला नको काय? मीच काय बायकोनं तगादा लावला माझ्या. म्हणाली जरा वार्ता देऊन या, चिन्ह जरा निराळं दिसतं या. हम्म म्हणजे सगळीच इस्टेटीवर डोळा ठेवून बसल्यात म्हणा की. तिनं दत्तक घ्यावं असं कुणाला वाटत नाही बघा. कसं वाटल? बारा एकरांचा मळा आहे की गावात, पाच एकर माळ आहे गावात, चौसोपी दुमजली घर आहे. हे सगळं फुकापासरी जाईल असं वाटतंय त्यांना. चहाचा कप आणून ठेवत मध्येच वहिनीनं तोंड घातलं. फुकापासरी का? त्यांच्या पाया आम्ही थोडं राबलोय होय. दोन सालामागं जाऊन त्यांच्या महिनाभरात सगळं दुखणं काढलंय की आम्ही. या हातानं रोज अंगपासून लुगडं नेशवलंय. ए तू गप बस, असं म्हणून अण्णांनी डोळे वटारले. तशी ती तोंड मिटून गप झाली. मग डोळ्यांचा पदर बाजूला करत आईच म्हणाली, खरं आहे तिचं. आजवर पडली जडली तेव्हा कोण आलं होतं का बघायला तरी? मीच सुनेला घेऊन तिथं म महिना महिना राहिले. बरं, आता हे सगळं उघडत बसू नका, असं म्हणून अण्णांनी विचारलं, कवा निघायचं ते बघा. आई म्हणाली, आता कवा काय, सकाळी निघायचं. आणि आत्ताच गाडी जोडली तर? आई अण्णांच्या तोंडाकडे बघत राहिले. अण्णाच म्हणाले, जाऊ की रातोरात, काय सांगता येतंय होय, निदान तोंड भेट तर होईल की.
ते बी खरंच, जेर हाय म्हटल्यावर रात तरी जाती का नाही काय सांगता येत नाही. आ, तेच म्हणतोय मी, तोंड भेट तरी व्हावी. यावर मास्तरांनीच आडामोडा घातला. ते म्हणाले, आता रात्री निघू नका. का? अहो हे आभाळ बघा कसलं आलंय. अण्णा म्हणाले, त्याच्या आईचा आभाळ. अहो रात्रीत काय झालं तर आम्हाला आमच्या आजीची भेट तरी होईल का? काय म्हणतायसा मास्तर तुम्ही? आई म्हणाली, कोण वाट बघाल आपली? वाट बघणारी ती एक माझी आई. ती गेल्यावर कशाला कोण वाट बघतंय? आम्ही जाईस तर माती देऊन मोकळं होत्याली. मोकळं असं म्हणून अण्णा बोलले, अहो डबरा करून वाट बघत बसली असत्याली, कवा जाते म्हणून. वय बसत्याली बाबा, त्यासनी काय कळकळ आहे होय. ए, तयारी कर बाबा गाडी जोडायची. तेवढ्यात वहिनी म्हणाली, लगेच जेवून निघूया. डोळे मोठे करून अण्णा म्हणाले, वय श्रीखंडपुरी कर, नाहीतर अडीशिरी पायलीचं पुराण घाल, पोळ्या बिळ्या खाऊन निघूया की. हां जमतंय का? आव तसं नव्ह, मास्तरांनी तर जेवाय नको होय. तर तर जेवायला चालेत की तुझ्या घरात ते, त्यासनी तिकडं काय मिळत नाही म्हणून सायकल घेऊन आल्या ती, होय का? एवढ्यात आबाळ दणाणलं, वाराही सुटला, विजा चमकू लागल्या आणि पाऊस आला. थेंब चांगले टपोरे पडू लागले. मास्तर म्हणाले, अण्णा ऐका माझं, मध्ये दोन तीन ठिकाणी ओढे आहेत. अहो मुलाबाळांना घेऊन चाललायसा, कुठं वड्याला पूर बीर आला तर काय करता मग? असं करा, सकाळी निघा की निवांत. दोनदा तीनदा अण्णा अंगणात जाऊन आभाळ बघून आले. आभाळ निवळायचं काही चिन्ह दिसत नव्हतं. एका अंगानं पावसानं चांगली फळीही धरली होती. अखेर अण्णा हळहळत म्हणाले, यो मेघराजा बी काय आडवा आलाय, नाहीतर रातोरात गेलो असतो बघा. आता सकाळी जाऊ झालं, भल्या पाटाला उठून निघूया. अण्णा आणि आई तेवढे रात्री जेवले नाहीत. आम्ही वाढलं ते खाल्लं आणि चिडीचीप होऊन अंथरुणावर पडून राहिलो. मी रोज आईजवळ झोपत होतो. ती आणि अण्णा बोलत बसले होते. मला झोप लागेना. सारखी आजी डोळ्यापुढे येऊ लागली. कमरेत वाकलेली, सुरकुतल्या चेहऱ्याची. तिच्या तोंडात दात नव्हते. ती बोलू लागली म्हणजे चोच उघडल्यागत मिटल्यागत वाटायची. दरसाल आम्ही आजोळाला जत्रेला जायचो. मागेल ती खेळणी घेऊन द्यायची. मोटार पाहिजे मोटार, राघू पाहिजे राघू घे. पत्र्याच्या मोटारी आणि लाकडी राघू कितीतरी मला तिने घेऊन दिले होते.
मला एकदा जत्रात नवी ताट वाटी घेऊन दिली होती. म्हणाली, रोज ह्या ताटात जेव. एक चिन्नू पटाणा लोटाही घेऊन दिला होता पाणी पिण्यासाठी. त्याच लोट्यानं मी रोज पाणी प्यायचो आणि त्याच ताटात जेवायचो. तिच्या हाताला एक गोडी होती. हिरव्या मिरच्या घालून ती धपाटे करायची, तसे कुणालाच जमायचे नाहीत. ते धपाटे आणि घट्ट कवडीसारखं दही मला फार आवडायचं. आठवण झाली म्हणजे अजून तोंडाला पाणी सुटतं. मनात आलं, आता गेल्यावर करून घालेल का? मी अंथरुणावरून आईला म्हणालो, आई उद्या गेल्यावर आजीला धपाटा करायला सांगायचं का? आई काहीच बोलली नाही, पण अण्णा एकदम खेकसले. अरे भडव्या, आपण धपाटा खायला चाललोय काय? गप पड की, काय अक्कल बिक्कल आहे का नाही तुला? मी गप्प पडून राहिलो, काहीच बोललो नाही. अण्णा भडकले होते. बोलायची काही हिंमतच झाली नाही. ते एकदम का असे रागवले हेच कळलं नाही मला. मी मनात चार शिव्या दिला, सोडलं नाही. केव्हा झोप लागली कळलंही नाही मला. त्या रागाच्या भरातच झोपलो. मला हलवून हलवून आईनं जागा केलं. डोळे उघडून बघितलं तर घरात दिवे दिसायला लागले. मी जागाच होईना. डोळे उघडायचा आणि पुन्हा झोपायचा. अखेर अण्णा जवळ आले आणि मानेखाली हात घालून त्यांनी मला उठवून बसवलं. आई म्हणाली, अरे आजीकडं जायचंय, उठ, तोंडावर पाणी मार जरा, हं, चल. आजी म्हटल्याबरोबर मी जागा झालो. तिथं सोप्याला झोपाळा होता. तासन तास त्यावर बसून मी झोके घ्यायचो. त्यावरच बसून धपाटे खायचो. मी उठलो, तोंड धुतलं. आईनं मला विजार घातली. डोक्याला तांबडी भडक, कानाला टोचणारी मफलर बांधली. अंगावर चादर दिली आणि म्हणाली, जा गाडीत जाऊन बस, जा जा. मी घरातनं बाहेर आलो. अंगणात गाडी उभी होती. अण्णा कासरे धरून पुढे बसले होते. मला बघून ते म्हणाले, चला लवकर आटपा. मी जाऊन गाडीत बसलो. काळा किट्ट अंधार होता. धड काही दिसत नव्हतं. चंदरनं एक ट्रंक आणून गाडीत ठेवली. आई आली. दोन्ही मुलांना घेऊन वहिनीही आली. तिला बघताच अण्णा ओरडून म्हणाले, अय जरी काठी साडी नेसून आली होय, कुठं जत्रेला निघायचंय का लग्नाला? जा आधी जाऊन लुगडं बदलून या, लवकर ये जा जा. आई म्हणाले, अहो असू द्या की. पण अण्णांनी ऐकलं नाही. ते म्हणाले, अहो प्रसंग कसला आहे, आपण चाललोय का आणि असं नटून थटून येते होय, गौरी सजल्यागत अगदी सजून. आयला ह्यांच्या, आम्हाला जेवण सुद्धा चुचना झालंय आणि हे बघा.
साधं लुगडं नेसून वहिनी आली. आमची सगळ्यांची तोंडं चुकून खाली मान घालून गाडीत बसली. एकाएकी अण्णा आईला म्हणाले, संग जरा जा जा कमी पैसे घेऊया का? किती घेतल्यात बरोबर? काय फाय ती पाच दहा. आणि मग कशाला लागतात? अगं तसं नव्हं, काय डॉक्टर फिक्टर आणायचं झाला तर असावं की थोडं, घेतो थोडं. असं म्हणून ते गाडीतनं खाली उतरले. पुन्हा कुलूप काढून घरात गेले. ते येईतोवर मी कासरे हातात धरून बसलो होतो. ते आले. माझ्या हातातले कासरे आपल्या हातात घेऊन बैलाच्या शेपटीला हात लावत म्हणाले, दीडशे रुपये घेतल्या ती. आई म्हणाली, एवढं कशाला लागत्या ती? असावत लागतली, सांगता येत नाही. असं म्हणून ते बोलले, किती केलं तरी आजी आहे. काय असली आशा तर लगेच कोल्हापूरला जाऊन चांगला डॉक्टर घेऊन येतो. स्पेशल मोटार करावी लागेल, पैसा असावा जवळ. आई कळवळून बोलली, बाबा तुझ्यासारखा तिला असला नातू असताना असं कोणी कळवले बी नाही तुला. जरा आधी कळलं असतं तर केलं नसतं होय. पाचशे आणि हजार खर्च असता तरी काय डगलो असतो काय मी? नशीब बाबा तिचं नशीब. असं म्हणून आईनं डोळ्यांना पदर लावला आणि जुन्या आठवणी निघाल्या. ती म्हणाली, बाबा तुझा जलम झाला, तू पहिला मुलगा माझ्या पोटी आलास, किती आनंद झाला तिला. एखाद्या भिंगरीगत नाचली माझी आई. काय बारसं घातलं, किती माणसं जेवली. आठवण झाल्यागत करून अण्णा म्हणाले, सोन्याचा कडदोरा करून घातला होता ना व? तर तर चांगला पाच तोळ्यांचा कडदोरा होता. आणि हेच माझ्या चुलत भावांना बघवलं नाही. बारशाला ते जेवायला कुठं आलं? एकाच्या पोटात दुखायला लागलं आणि एकाला हागवण लागली. दोघी मग आम्ही तेवढ्या तुझ्या आल्या, ते बी लाज खातर. थोडा वेळ गेला आणि अण्णा म्हणाले, देवा यश येऊ द्या, वाटेल त्या डॉक्टरला आणून तिला बरं करतो. तिच्या हातचं पुन्हा धपाटा खाणार बघा. पांग फेड बाबा तेवढा तिचा. होऊ द्या, खडखडीत बरी होऊ द्या आणि तुम्हाला धपाटं करून घालू द्या. आई तोंडाला पदर लावून बसली. लहान पोऱ्यागत मुळूमुळू रडू लागली. ते बघून मला कसेच झालं. मला राहवलं नाही. मी आईला बिलगून रडव्या सुरात म्हणालो, आई रडू नको ग, मला रडू येतंय. अण्णा म्हणाले, अरे तुझी आजी ती तिची आई, तिला वाईट वाटणारच, रडू नको कसं म्हणतोस? मला थापटल्यागत करून मग आईच म्हणाली, नाही बाबा नाही रडत, गप बस, गप र पोरा, तू का डोळा घालतोयस? झुंजू मुंजू होऊन फटफटल्यागत झालं. तेव्हा मी पुन्हा जागा झालो. जाग आल्या आल्या आधी आईचे डोळे बघितले. रडून ते लाल भडक झाले होते.
अण्णाही आपल्या पटक्याचा शेमला अधनमधनं डोळ्यांना लावत होते. त्यांचेही डोळे लाल भडक झाले होते. मी जागा झाल्यावर बराच वेळ कोणीच काही बोलले नाही. नुसता गाडीचा आवाज कानावर येत होता. लोखंडी धाव वाजत होती. मध्येच बोट करून दाखवत अण्णा म्हणाले, हे बघ आई, त्या लिंबाच्या झाडावर ईज पडल्या बघ. एक फांदी बघ कशी जळून खाक झाली. काल रात्री पडला काय की बाबा. हम्म, रातची गोष्ट असणार. बरं झालं रातचं निघालो नाही. एवढं बोलणं झालं आणि पुन्हा विषय आजोळाचा निघाला. अण्णाच म्हणाले, आता एक तासाची वाट राहिली बघा. दिवस उगवायला पोचू. सकाळ सकाळ जाऊन हजर होऊ की. आजीनं म्हणाय पाहिजे, एरवाळी आलास, कवा निघालास रे बाबा, अशी अंधारात गाडी जोडलीच कशी, वाट तर कशी दिसली तुला? आई म्हणाली, वय तर तुला बघितल्यावरच आधी तिचा निम्मा रोग हटल. बोलता बोलता आजोळ केव्हा आलं कळलंच नाही. दिवस उगवला व गाव आलं. देवळाचं शिखर चमकू लागलं. आईनं आणि अण्णांनी देवळाकडे बघून हात जोडले. मी मात्र खुळ्यागत विचारलं, आई आता जत्रा कवा ग? अण्णा बोलले, अरे लेका, आजी बरी झाली तर जत्रा. देवाला हात जोड आणि तिला जीवमान माग, येऊ मग जत्रेला, नाहीतर कशाची जत्रा आणि फित्रा. त्या देवळाकडे बघून मी हात जोडले. आमची गाडी अंगणात जाऊन उभी राहिली. बरेच लोक सोप्याला बसले होते. दोन्ही मामा, ती त्यांची मुलं, आमचा किनीचा मावस भाऊ, हे सगळे होते. बाया माणसंही आत बाहेर करत होती. कुणीतरी पुढं होऊन म्हणालं, या लवकर आला, बरं झालं. राती धरणं लय घाबरं केलंय. आम्ही असं बसूनच हाय, सगळी रात जागून काढली आहे बघा. पायावर पाणी ओतून आम्ही आत गेलो. आई मला सोडून धाव घेतल्यागत पुढं गेली. एकदम बायकांच्या कोंडाळ्यात शिरली. आजीच्या गळी पडली. घुसळखांबाला हातापायांचा तिढा घालून मी लांबूनच बघत राहिलो. आजी झोपली होती. तिथं अंधार होता. देवाऱ्यावर समई ठेवतात तशी एक समई तिथं शेजारी ठेवली होती. आईनं वात मोठी केली. आजीच्या तोंडावर प्रकाश उजळला. कुणीतरी म्हणालं, बाई तुझी लेक आल्या बघ, नातू आल्या ती, परतुंडा आल्या ती, डोळं उघडून बघ की एकदा त्यांच्याकडं आणि तोंड उघडून जरा बोल त्यांच्याशी. तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्या जरा हलल्या, पण चोच उघडली, मिटली नाही. आई तोंडाजवळ तोंड नेऊन म्हणाली, हाय एवढं तुला बघायला धावून आलोय, उघड की ग डोळं, बघ तर तुझ्या लेकीला.
मला ते बघवलं नाही. मी मान फिरवून उभा राहिलो. वहिनी एका बाजूला कुणाशी कुचूबुचू बोलत होती. ती बाई काहीतरी तिच्या कानात सांगत होती आणि वहिनी आपले तळ हात एकमेकांवर घासून काहीतरी म्हणत होती. हळू आवाजात काय बोलणं चाललं होतं ते कळलं नाही. त्यांचं बोलून झालं आणि लगालगा बाहेर सोप्यावर येऊन ती अण्णांना म्हणाली, उठा, गाडी जोडा, आत्ताच्या आत्ता निघायचं इथनं. ह्या सगळ्यांनी वाटण्या करून घेतल्या, त्या रानाच्या घराच्या सगळ्या वाटण्या झाल्यात. तालुक्याला मोटारीनं जाऊन कागदोबी केल्यात म्हण. आपल्या वाटणीला काय फोंडा माळ तेवढा ठेवलाय म्हण. अण्णा गरजले, तेवढा माळ घ्यायला आम्ही काय भिकेला लागलो का काय? आजी गेलती होय तालुक्याला, तर मोटारीत घालून नेलतं म्हण. हम्म, कोण पाणी सुद्धा पिऊ नका इथं, पडा बाहेर, असं म्हणून अण्णा अंगणात गेले. बांधलेले बैल सोडून गाडीला जोडू लागले. वहिनीनं ट्रंक आणून बाहेर ठेवले. दहा जणांची दहा तोंड बोलू लागले. अव आल्या आल्या असं जाऊ नका, ते बरं दिसत नाही हो, असं कुणी म्हणालं आणि अण्णा एकदम भडकले. ढग गडगडावा तसे बोलू लागले. विजा कडाडू लागल्या. कंदील भडकावं तसं अण्णाचं तोंड दिसत होतं. माझ्या अंगाचा थरपाक झाला होता. आईला बिलगावं असं वाटत होतं, पण आई आत होती. मला तिथं जावत नव्हतं. मी खांबाला घट्ट विळखा घालून उभा राहिलो. एकदम तरातरा अण्णा आत आले. सोप्यातनंच आईला काहीतरी म्हणाले. आई बोलली, मला तर थांबायलाच पाहिजे, तुम्ही जावा सगळी. खसकन अण्णांनी माझा हात ओढला. जरा जरा मला ओढतच त्यांनी बाहेर नेलं. गटळं टाकावं तसं उचलून मला गाडीत टाकलं. काडकन चाबूक वाजवला आणि गाडी सुरू झाली. गाडीतनंच मी त्या झोपाळ्याकडं बघितलं. त्यावर अजून बसलो सुद्धा नव्हतो. माझा जीव त्या झोपाळ्यात अडकल्यागत झाला. त्या झोपाळ्यात आणि आईत. आई तिथंच राहिली होती. ह्यांच्या आईला ह्यांच्या, असं म्हणून अण्णा तोंडाला येईल ती शिवी देत होते. वहिनी ही दोन हात घासून तळतळाट देत होती. ह्यांच्यासाठी एवढं केलं तेवढं केलं असं म्हणून सगळं उगाळत होती. आमची आजीच हरामखोर असं म्हणून अण्णा एक एक गोष्ट वहिनीला सांगत होते. व्हय की, नाहीतर काय, बघा की, असं करत ती त्यांच्या सुरात सूर मिसळत होती. मध्येच अण्णा गरजत होते. ढगावर ढग आपटत होते. गडगडाट होत होता. विजा चमकत होत्या. माझे डोळे दिपत होते. बावकड्याला घट्ट धरून मी डोळे मिटून बसलो होतो. डोळ्यांपुढं आजी आली. वात मोठी करून तोंडाकडे बघणारी आई दिसली. मला रडूच आलं.
मी एक हुंदका दिला. अण्णा मागं बघून म्हणाले, भडव्या तुला एवढा कशाला उमाळा आलाय र, रडतोयस तो. रडतच मी म्हटलं, नाही. घाबरलो होतो, भयंकर घाबरलो होतो मी. एकदम रडायचं बंद होऊन मी गप्प बसलो. रडू येईल ही एकच भीती वाटत होती. एवढ्यात एक सायकलस्वार मागणं आला आणि गाडीच्या पुढे येऊन आडवा उभा राहत म्हणाला, अण्णा गाडी मागं फिरवा, आजी गेली तुमची. गाडी उभी राहिली. अण्णांनी टक लावून त्या सायकलस्वाराकडे बघितल्यासारखं केलं आणि ते म्हणाले, गेली होय, जाऊ द्या, गेली त्या आमची आजी नव्ह, त्या आमची कोणीच नाही, काय संबंध तिचा आणि आमचा, जावा मागं, वाट सोडा आमची. चाबूक कडाडला आणि गाडीला भिवून तो सायकलस्वार बाजूला झाला. मागं न फिरता गाडी पुढं चालली. आता मात्र मला रडू आवरलं नाही. मी हुंदके देऊ लागलो. बावकड्याला गच्च धरून हुंदके देत होतो. अण्णांनी मला कोपरांनी हाणलं तरी पर्वा केली नाही. बावकडा गच्च हातात धरला होता. गाडी जात होती आणि मी रडत निघालो होतो. धन्यवाद.